लहानपणी हायपर ॲक्टिव्हिटी खूप जास्त असते.
हं.
हायपर ॲक्टिव्हिटी हा कॉम्पोनंट मेजॉरिटी मुलांमध्ये बारा तेरा नंतर कमी व्हायला सुरुवात होते. मग नंतर फक्त ते खूप लांबलचक मिटिंग असली तर खालती व्हिडिओ गेम खेळणारा त्याचा माणूस येऊन बसतो, किंवा हातामध्ये पेन घेऊन पेनशी खेळत बस, त्याला जर तुम्ही हात थांबवायला सांगितला तर त्याचं लक्ष भिरभिरतं.
<chuckles> लक्ष जातं.
त्याच्यामुळे त्याला खेळू द्यायचं असतं. ते जे सारखं लोक पायाला हात लावून तू पाय हलवू नको, पाय हलवू नको करतात, हलवू दे पाय, काम चालू ठेवूया. पायाने काम करत नाहीये ना, मग त्या पायाचं काय होईल ते होऊ दे. तर हायपर ॲक्टिव्हिटी ही वयानुसार कमी व्हायला सुरुवात होते. इनअटेन्शन जे आहे ते मात्र बऱ्याच लोकांमध्ये आयुष्यभर बिघडत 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 राहतं.
हं.
त्याच्यामुळे जर मदत मिळाली नाही किंवा मेंदूची एका विशिष्ट प्रकारे वाढ झाली नाही किंवा मेंदूला अशा प्रकारचे धक्के बसत राहिले, तुम्ही जर तो मेंदू तुमच्या आहारामुळे, तुमच्या व्यायाम न करण्यामुळे, तुमच्या इतर सवयींमुळे किंवा अल्कोहोल, गांजा वगैरे उद्योग करून जर त्या मेंदूला तुम्ही अजून धक्के देत बसला तर it rap worsens quite rapidly. Impulsivity हा जो प्रकार आहे, की डोक्यात आलं की थेट आत्ता सांगितलं आत्ता पाहिजे, ए सी पी वाले, तर ते ॲडोलसन्स पर्यंत बऱ्यापैकी बिघडतं. ओके, लहानपणी खूप जास्त असतं पाच सहा वर्षाच्या होईपर्यंत, मग थोडं कमी होतं, मग ॲडोलसन्समध्ये ते परत बिघडतं आणि मग मॅच्युरिटी आल्यावर हळूहळू कमी व्हायला लागतं.
हं.
तर हे एडीएचडीचे वेगळे वेगळे प्रवास आहेत आयुष्यभराचे. त्याच्यामुळे लहानपणी जसा होता तो तसाच्या तसा आत्ता नाहीये, तो बदलतो.